दापोली तालुक्यातील समुद्रकिनारे पर्यटकांच्या गर्दीने फुलले. मुरुड बीचवर पर्यटकांची मौज. सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी महाराष्ट्रातील पर्यटक मोठ्या संख्येने दापोलीत आले आहेत. दापोलीचा अथांग पसरलेला निळा समुद्र, त्याचसोबत हर्णेचा सुवर्णदुर्ग किल्ला तसंच मुरुड बीच आणि इथल्या मासळीचा पर्यटक आनंद घेत आहेत. त्यातील या पर्यटकांनी तर चक्क दहा किलो मासळी एका वेळेला फस्त केली. पाहूया या त्यांच्या काही प्रतिक्रिया.
शरदजी जगताप माहूरकर यांचं ते हॉटेल आहे, तिथं पॉपलेट रिसॉर्ट आहे, रिसॉर्ट पण आहे तिकडं. तिथं पॉपलेट लई खूप, म्हणजे पॉपलेट इथल्याला खूप आवडलेली. तिथं त्यांना दहा जणात आठ जणात पोरांना दहा किलो पॉपलेट बसवली एका टायमिंगला. आठ जणांना दहा किलो पॉपलेट एका टायमिंगला बसवली. ती पोरं सकाळ संध्याकाळपर्यंत म्हणजे एक संध्याकाळी पोर संध्याकाळी पोरं काय सकाळची जेवलीच नाही, संध्याकाळी बी जेवली नाही.
म्हणजे खाल्ली. आठ जणांनी दहा किलो पॉपलेट खाल्ली.
वनच टाइम वनच टाइम सगळं खाऊन घेतलं.
One time जेवण.
ओनली पॉपलेट.
सगळ्यांना आवडली. पुरंदर विरकर पोरांनी असा ताव मारला ना पॉपलेटवर. दहा किलो आणले होते, आठ जणांनी संपवले.
तुम्हाला दापोलीचा समुद्र किनारा कसा वाटला?
एक नंबर, एक नंबर छान वाटला. एकच नंबर.
दोन महिन्यात परत यायचं.
नाही, परत यायचं. एन्जॉय.
आमच्या श्रीनाथ म्हस्कोबा बारा तारखेला वीर फेस्टिवल.
बारा फेब्रुवारी.
बारा फेब्रुवारी आहे रेड फेस्टिवल.
बारा फेब्रुवारी यात्रा चालू.
Maharashtra red Maharashtra red festival म्हणून आमची यात्रा आहे आता बारा तारखेला, सर्वांना या.
इतका आनंद वाटला आम्हाला. मी तर पहिल्यांदा आलो.
पहिल्यांदाच आले. काही लोक महिन्यातले दोन तीन वेळा येतात आमच्याकडे.
एक नंबर,
एक नंबर.
एक नंबर.
म्हणजे आमचं सगळ्यांचा मनापासून आनंद वाटला आम्हाला आणि दोन दिवसाचा आम्ही उत्सव असा घेतला की वर्षभर असा असं वाटणार की नाही आम्हाला असं परत की ही वाटणार, असं वाटणार की सारखंच यावं. पारंपरेने आम्ही आमच्या क्लोज फ्रेंडला पण सांगू शकतो की बाबा
या हे हे असं करण्यात काय तुम्हाला अनुभव?
एक आनंद म्हणून आम्ही हे करतो. एक
दापोलीतील पर्यटनाचा यथेच्छ आनंद घेतल्यामुळे आता आपल्या कामधंद्यासाठी नवीन ऊर्जा मिळेल अशी आशा या युवकांनी बाळगली आणि पुढील वर्षी पुन्हा आम्ही येऊ असा संकल्प या युवकांनी सोडला. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.
आनंद म्हणून आम्ही हे करतो.